मार्फत आज उचलले गेलेले आहे. समाजात प्रत्येक घटकाला राहण्याचा, जगण्याचा अधिकार आहे. हा अधिकारच देण्याचा जो प्रयत्न केला गेला आहे त्याचं मी कौतुक करतो. आज स्टेजवर खरोखर सगळ्या जी मंडळी उपस्थित आहेत सगळी सोशल वर्क, सामाजिक सेवा करणारी मंडळी आहे आणि त्यांना सगळ्यांना जाण आहे समाजात आज काही गोष्टी आपल्याला कमी पडत आहेत किंवा समाजाच्या घटकापर्यंत पोहोचत नाही, त्या पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न आज या माध्यमातून झालेला आहे. आणि निश्चितच असं आता मी बघेन थोड्या वेळापूर्वी आपल्या माहिती दिलं की साहेबांनी पण साहेब इथे उपस्थित आहेत. खरोखर चांगली अशी माहिती आहे. आपल्या समाजाच्या सर्व घटक असतील त्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आज सगळीकडे बघतोय की व्यवसायात असेल किंवा काय गोष्टी असतील, काही व्यक्तींना करणं अवघड जातं, पण पाठीशी जर आधार असला, असा भक्कम आधार असला. आता मी नगर परिषदमध्ये काही गोष्टी अनुभवल्या की NULM मार्फत ज्या ज्या स्कीम योजना होत्या त्या आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या. ते जे दुर्बल घटक होते, जे घटक समाजात त्यांना पुढे येऊन काम करण्याची आवश्यकता होती, त्या घटकांना खरोखर न्याय देण्याचं काम हे NULM मार्फत केलं गेलं. आणि मी त्यांच्या खरोखर त्या कामाचं पण कौतुक करतो. आपल्या संपदा मॅडमचे बचत गट असतील, बाकी पण आपले ज्या बचत गट चालवतात महिलांना, त्यांचं पण कौतुक करतो, कारण त्यांनी जे पाऊल उचललं आहे खरोखर खूप कौतुकास्पद आहे. मी आपल्या सर्व जे मान्यवर आता अस्मिता स्वयंसहाय्यता बचत गट जे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत त्यांना आज नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोच. पण या नवीन वर्षी आपण सगळ्यांनी संकल्प करा, ह्याच्यात आता कुठे कमी पडता येत नाही, त्याची कमतरता होणार नाही याची शाश्वती आम्ही स्टेजवर बसले सगळेच घेणार आहोत. आपल्याला कुठेही काही कमी पडणार नाही, कुठल्याही बाबतीत, आर्थिक असेल, व्यावसायिक असेल, सामाजिक असेल, कुठेही आपले प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, 100% बिनधास्तपणे आपण आमच्याशी चर्चा करा, आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि ह्या कार्यक्रमात सगळे आपण उपस्थित राहिले त्याबद्दल पण समाधान व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.